परभणी येथील घटनेचा अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे रामदास आठवले गट निषेध सभा घेण्यात आली. घटनेतील आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. निषेध सभेनंतर आंदोलकांनी गावात फेरी काढून व्यापारी वर्गास व्यवहार सुरळीत चालू करण्याचं आवाहन केलं. माधवराव खर्डे पाटील चौकात झालेल्या निषेध सभेनंतर आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी दुकाने उघडण्याचे केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत दुकानदारांनी दैनंदिन व्यवहार सुरू केले. लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, मंडलाधिकारी वैशाली मोरे बाभळेश्वर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे म्हणाले, गेल्या 10 वर्षात केंद्रात व राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. संविधान संपवण्याचं काम सरकार करत आहे. राज्यकर्त्यांना संविधानाबाबत काहीच देणे घेणे राहिले नाही. बीडमधील घटनेचा विधानसभेत आवाज उठविल्यानंतर राज्यात सरकारला जाग आली, राज्य सरकारला जाग आली. गुंडांवर सरकारचा वचक राहिलेला नाही, असा आरोप ॲडव्होकेट खर्डे यांनी केला. यावेळी प्रवीण लोखंडे, लवलेश लोखंडे, संजय शिंगवी, अरुण बोर्डे, कॉम्रेड सुरेश पानसरे, श्याम गोसावी, नितीन पानसरे, नानासाहेब लोखंडे, सतीश चक्रे, सुनील बोर्डे आदींची भाषणे झाली. धनंजय लोखंडे, दगडू बोरुडे, राजेंद्र बर्डे, गोरक्ष खर्डे, अनुप लोखंडे, शोभा लोखंडे, ऋषाली लोखंडे आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस,
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
विचार, अभिव्यक्ती, विचार,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये, व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता, आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता अबाधित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अधिनियमित करून स्वतः प्रणात्मक करत आहोत.
स्वतः व्रत अर्पण करत आहोत.
जय भीम. भारतीय संविधानाचा एकच साहेब, एकच साहेब.
बाबासाहेब, बाबासाहेब. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
विजय असो. जय. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण दुकानं उघडू शकता. आपल्या सर्वांचे आभार. आपण या निषेधामध्ये, गाव बंदमध्ये आम्हाला सहकार्य केलं. आपलं दुकानं आपण बंद ठेवली. यावेळी मी भीमशक्ती मित्र मंडळ RPIच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो, आपापलं दुकानं आपण उघडू शकता. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आंबेडकर, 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 आंबेडकर.
अरे सीना तान के, अरे सीना तान के, अरे छाती ठोक के, मनुवाद के, अरे सीना तान के.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.